आज 14 एप्रिल Babasaheb Ambedkar यांचा जन्मोत्सव, यानिमित्त जमलेल्या सर्व मान्यवरांचे मी rajesh dhengle, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा डोंगरकिन्हीच्या वतीनं सर्व मान्यवरांचं शब्दसुमनांनी सहर्ष स्वागत करतो. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. मित्रांनो, इंसान को गुलाम बनाकर हजारों बादशाह बने, इंसान को गुलाम बनाकर हजारों बादशाह बने, लेकिन गुलामों को इंसान बनाकर यहाँ दो ही बादशाह बने हैं. एक है छत्रपति शिवाजी महाराज और दूसरे है डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. एका कवीने खूप छान असं गीत लिहिलेलं आहे, दोनच राजे इथे जन्मले कोकण पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. मित्रांनो, आपल्या भारताच्या राष्ट्रपती महामहिम द्रौपदीजी मुर्मू म्हणतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मेरे लिए देवता समान है, क्योंकि उन्होंने जो महान कार्य किया है उसकी वजह से मैं आपके सामने खड़ी हूं. अशा या महान मानवाचा जन्म 14 एप्रिल 1891 साली मध्य प्रदेशातील महू येथे झाला. त्यांचे वडील शिक्षणाचे जाणते होते. त्यांनी बाल भीमरायांचा शाळेमध्ये प्रवेश घेतला. प्रवेश घेतल्याच्या नंतर आज जशी शिक्षण पद्धती आहे त्यावेळेस तशी नव्हती. आज आपण गुन्ह्या गोविंदाने एकत्र राहतो, एकत्र बसतो, एकत्र उठतो, एकत्र खातो, एकत्र पितो, सर्व गोष्टी आपण मिळून मिसळून करतो. पण त्यावेळेसची समाज व्यवस्था अशी नव्हती. त्यांना शिक्षण घेत असताना शाळेच्या बाहेर वर्गाच्या बाहेर बसावं लागत होतं. स्वतःच्या हाताने पाणी घेऊन पिता येत नव्हतं. त्यांच्या भांड्यात ज्यावेळेस पाणी टाकतील त्यावेळेसच त्यांना पाणी पिता येत होतं. अशी सामाजिक परिस्थिती होती. अशा सामाजिक परिस्थितीला दूर सारण्यासाठी त्यांनी ठरवलं की मला खूप अभ्यास करायचा आणि या परिस्थितीला बदलायचं, माझ्या दीन दलित बांधवांना न्याय मिळवून द्यायचा. म्हणून ते खूप अभ्यास करायला लागले. रात्रंदिवस अभ्यास करायचे, 18-18 20-20 तास अभ्यास करायचे. अभ्यास करत असताना त्यांच्या एका मित्रांनी त्यांना विचारलं की भीमराव, तुम्ही एवढा रात्रंदिवस अभ्यास का करता? त्यावेळेस त्यांनी उत्तर दिलं की माझा समाज झोपलेला आहे, त्या समाजाला मला जागृत करायचं आहे आणि त्यांना न्याय मिळवून द्यायचा आहे, म्हणून मला 18-18 तास जागरण करून, 20-20 तास जागरण करून अभ्यास करावा लागतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुस्तकाचे खूप प्रेमी होते. त्यांच्या स्वतःच्या घरी जवळपास 20-25 हजार पुस्तकांचं स्वतःच वाचनालय होतं. ते असे म्हणायचे की तुमच्याजवळ जर 2 रुपये असतील तर 1 रुपयाची भाकरी घ्या आणि 1 रुपयाचं पुस्तक घ्या. भाकरी तुम्हाला जगवेल तर पुस्तक तुम्हाला कसं जगवायचं हे कळवेल. एक वेळा त्यांना पी नरसू या लेखकाचं एसेन्स ऑफ बुद्धिझम हे पुस्तक हवं होतं. त्या पुस्तकाचा त्यांनी खूप शोध घेतला, परंतु ते पुस्तक त्यांना मिळत नव्हतं. मग त्यांनी कलकत्त्याच्या एका ग्रंथपालाला म्हटलं की तुमच्या ग्रंथालयामध्ये ते पुस्तक मिळेल तर बघा. त्या ग्रंथपालांनी ते पुस्तक खूप शोधलं, परंतु त्यांच्या ग्रंथालयात पण सापडत नव्हतं. मग एका पुस्तकाच्या ढिगाऱ्यात, जुन्या पुस्तकाच्या ढिगाऱ्यात त्यांना ते पुस्तक सांगितलं, सापडलं. मग त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना निरोप पाठवला की पुस्तक, तुम्हाला जे पुस्तक हवं होतं ते सापडलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यावेळेस दिल्लीला होते. दिल्लीवरून ते कलकत्त्याला गेले आणि त्यांनी ते पुस्तक ताब्यात घेतलं. मुलांनो, ज्ञान मिळवण्याची जिद्द, ज्ञान मिळवण्याची लालसा, पुस्तकाविषयीचं प्रेम किती अतोनात त्यांच्यामध्ये भरलेलं होतं हे यावरून आपल्याला समजते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दीन दलितांसाठी खूप झगडले, जीवाचं रान केलं. त्यावेळेस दीन दलित समाजातील लोकांना सार्वजनिक ठिकाणी पाणी भरण्याचा अधिकार नव्हता, पाणी पिण्याचा अधिकार नव्हता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाड येथील चवदार तळ्याचा सत्याग्रह केला आणि सर्व समाजातील लोकांना पाणी पिण्याचा अधिकार मिळवून दिला. त्यावेळेसच्या दीन दलित लोकांना मंदिरात जाण्याचा अधिकार नव्हता, तर त्यांनी नाशिक येथील काळाराम मंदिराचा सत्याग्रह केला आणि सर्व जाती धर्मातील लोकांसाठी मंदिरं खुले करून दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एवढंच नाही तर 60 देशाच्या संविधानाचा अभ्यास केला आणि आपल्या भारताचे प्रगल्भ असे संविधान निर्माण केले. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधानाचे शिल्पकार म्हणतात. अशा भारताच्या जडणघडणीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं खूप मोठं योगदान आहे. अशा या महान मानवाचा देहांत 6 डिसेंबर 1956 रोजी दिल्ली येथे झाला. कर गुजर गए वो भीम थे, कर गुजर गए वो भीम थे, दुनिया को जगाने वाले भीम थे. हमने तो सिर्फ इतिहास पढ़ा है यारो, हमने तो सिर्फ इतिहास पढ़ा है यारो, इतिहास बनाने वाले भीम थे, इतिहास बनाने वाले भीम थे. अशा या महान मानवाला माझे कोटी कोटी वंदन, माझे कोटी कोटी प्रणाम. सरांच्या आग्रहास्तव एक अंतरा आपल्या समोर सादर करतो. शिल्पकार जीवनाचा, शिल्पकार भीम माझा होता रे, रंजल्यान गांजल्याचा दीनदाता होता रे, रंजल्यान गांजल्याचा दीनदाता होता रे. फाटक्यांच्या वस्तीसाठी मायेचा पदर, दुःखितांच्या दुःखाची केली रे कदर. आभाळागत माया झाली, आभाळागत माया झाली, स्वाभिमान दाता रे, रंजल्यान गांजल्याचा भीम माझा होता रे, रंजल्यान गांजल्याचा भीम माझा होता रे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द बंद करतो. यानंतर.